नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला उरलेल्या ब्रेडपासून क्रिस्पी असे बॉल्स बनवून दाखवणार आहे. बाहेरून एकदम कुरकुरीत क्रिस्पी होतात, तर आतून एकदम मऊसूत असे तयार होतात, तर चवीला एकदम छान लागतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. रविवारी नाश्त्यासाठी सँडविच बनवायचं होतं, त्याकरता मी दोन ब्रेडचे पॅकेट आणले होते. त्यातील एक ब्रेडचं पॅकेट संपलं आणि एक ब्रेडचं पॅकेट असंच राहिलं. आता हे उरलेले ब्रेड आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हे तोडून घ्यायचे. आता याच पद्धतीने सर्व ब्रेड तोडून घेऊया. त्यानंतर मिक्सरचं मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं, यामध्ये थोडे थोडे ब्रेड घालायचे. आता हे ब्रेड आपल्याला मिक्सरचं चालू बंद बटन करून एकदम असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, जसं रवा असतो जाडसर त्या पद्धतीने. यातील थोडेसे ब्रेड क्रम्स वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचे, ते कशासाठी ते मी पुढे सांगणार आहे. यानंतर आता ह्या ब्रेड क्रम्समध्ये तीन उकडलेले बटाटे किसून घालायचे. त्यानंतर एक कांदा कापून घालायचा, अर्ध किसलेलं गाजर, त्यासोबत भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची, तीन हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, त्यासोबत पावभाजी मसाला घालायचा. दोन मोठे चमचे एवढा पावभाजी मसाला घालायचा, यामुळे बॉल्स खूप चवीला छान लागतात. यानंतर एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट, एक कप उकडलेले वाटाणे घालायचे आणि आता यामध्ये आपल्याला चीज घालायचे. तर माझ्याकडे दोनच क्यूब आहे, त्यामुळे मी दोन क्यूब घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चीजचं प्रमाण वाढवू शकता. या बॉल्समध्ये जेवढं जास्त चीज घालाल तेवढे बॉल्स चवीला खूप छान लागतात. मी हे अमूलचं साधं चीज वापरलेलं आहे. जर तुमच्याकडं मोझरेला चीज असेल तर ते देखील यामध्ये तुम्ही वापरू शकता. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य पाणी न घालता असंच मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला यामध्ये पाणी घालायचं नाही. जो बटाटा आणि भाज्यांचा ओलसरपणा आहे त्यामध्येच हे ब्रेड क्रम्स सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गरज असेल तर अगदी चमचाभर किंवा दोन चमचे पाणी घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य मिक्स करताना यामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात पाणी वापरायचं नाही. यानंतर आता बॉल्स बनवून घेऊयात. तर आपल्याला ज्या आकाराचे बॉल्स बनवायचे तेवढे मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि इथे दाखवल्याप्रमाणे लाडवाप्रमाणे असं गोल गोल बनवून घ्यायचं. एकदम जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने गोल गोल बनवून घ्यायचं. एकदम जास्त दाबून जर बॉल बनवला तर खाताना तो आतून एकदम असा गचगचीत लागतो, त्यामुळे आपल्याला एकदम असं दाबायचं नाही, हलक्या हाताने एकदम असे बॉल्स बनवून घ्यायचे. अगदीच पंधरा ते वीस सेकंदामध्येच एक बॉल्स बनवून होतो, त्यामुळे ही रेसिपी बनवायला देखील जास्त वेळ लागत नाही. आता सेम पद्धतीने उरलेले सर्व बॉल्स बनवून घेऊयात. आता मैद्याची स्लरी बनवण्याकरता एका मोठ्या बाउलमध्ये अर्धी वाटी मैदा घातलाय, त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालायचं, थोडीशी अशी दाटसर स्लरी बनवून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आता हे बॉल्स घालायचे.
लगेचच एखाद्या चमच्याच्या मदतीने हे बॉल्स उचलून घ्यायचे आणि मगाशी जे आपण ब्रेड क्रम्स बाजूला काढून ठेवले होते त्यामध्ये घालायचे. त्यानंतर या बॉल्सला सर्व बाजूने ब्रेड क्रम्सने कोट करून घ्यायचं. आपण जे मैद्याची स्लरी बनवली होते त्यामध्ये डीप केल्यामुळे हे ब्रेड क्रम्स छान असे या बॉल्सला लागतात आणि बॉल्स तळल्यानंतर खूप असे क्रिस्पी होतात. याच पद्धतीने तुम्ही सर्व बॉलला असं कोट करून ठेवू शकता आणि नंतर हे तळून घेऊ शकता. तर मी लागेल तसं बॉल्स कोट करून लगेच तेलामध्ये तळून घेणार आहे. आता गॅसवरती कढईमध्ये बघा तेल चांगलं गरम करून घेतले, त्यामध्ये हे बॉल्स सोडून घेऊयात. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसच्या फ्लेमवरती चांगलं बॉल्स वरून असे कुरकुरीत गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. बॉल्स तेलात सोडल्यानंतर साधारण दीड ते दोन मिनिट याला झाऱ्या लावायचं नाही, कारण याचे ब्रेड क्रम्स ते लगेच तेलामध्ये सुटू शकतात. तर दीड ते दोन मिनिट झाल्यानंतर झाऱ्याच्या मदतीने अगदी हलक्या हाताने बॉल्स उलटपालट करून घ्यायचे, त्यामुळे सर्व बाजूने हे बॉल्स एकसारखे असे कुरकुरीत होतात. आपण नेहमीच नाश्त्यासाठी किंवा काही बनवायचं असेल तर ब्रेड आणतो, तर त्यातील काही ब्रेड हे नेहमीच उरतात, तर ते फेकून न देता अशा पद्धतीने तुम्ही बॉल्स बनवून पहा, खूप आवडीने खातील. आता छान असे बॉल्स वरून कुरकुरीत आणि एकदम गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेतलेत. आता काढून घेऊयात. बॉल्स तेलातून बाहेर काढताना व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आणि चाळणीवरतीच हे काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निथळून जातं. यामध्ये आपण चीज घातले त्यामुळे हे बॉल्स खाताना त्याला कुठलाही सॉस किंवा मग चटणी लागत नाही. असेच हे बॉल्स चवीला खूप छान लागतात. आता याच पद्धतीने उरलेले सर्व बॉल्स तळून घेऊयात. एवढ्या साहित्यामध्ये साधारण पंचवीस ते तीस मध्यम साईजचे बॉल्स तयार होतात. या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल की बॉल बाहेरून किती कुरकुरीत होतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.